अरे आजे, ती कवा जाणार आहे?
जाईल, जरा दम धर.
कधी?
कधी काय आता, ती काय मुहूर्त काढू का? थांब, तिला माहित नाही तिने या शांतीशी पंगा घेतलेला आहे. तिला अशी काढील ना मी, असा पाय लावून पळाली पाहिजे का नाही? तू बी म्हणशील आजी.
तिला म्हणा चल आता रानात.
हा. ए सुंदरे,
ताई.
सुंदरे,
काय होत काय एवढा आवाज फाडताय?
अगं बाय, भैरी बेरी काय बाया तू?
भैरीचे टीव्ही बघत होते मी. बोला.
हा, टीव्ही बघती टीव्ही. ते रानात जाय, रानातले काम पडले.
आता मी काय रानात जाऊ? आता घरचे काम करत होते ना, गोठ्यातले काम केले, आता रानात कशाला?
मग रानात कोण जाईल आता?
ते मला नका सांगू, कामवाल्या बाया आहेत ना, त्यांना करायला लावा.
कामवाल्या बाया बंद केल्या मी. जाय रानात, मी आलेच मागून एवढे भांडे पुसून.
चला. आणि ह्याच्यानंतर ना सुंदरे पेंद्रे म्हणायचं नाही, एवढंच चांगलं नाव आहे माझं, सुंदरा. समजलं काय?
आ सुंदरा, अरे भाई सुंदरे.
तुमचं वय आहे हो, म्हणून काय बोलत नाही मी, पण आता काय.
हा हा,
चला चला
आणि तुम्ही पण या.
तू बोलत नाही? अगं एवढी बोलती तू की तुझ्या तोंडाचा पट्टा बंद होत नाही आणि तू बोलत नाही म्हणे.
जाऊ द्या आता, तुम्हाला बोलून काय फायदा आहे. चल ग.
नको बोलू मग, फायदा आणि तोटा.
चला चला.
जाय आणि काम उरका. आणि
म्हणूनच माझी बहीण टिकली नाही इथं, अजून काही नाही, सगळं समजतंय मला.
आता तू टिका टिका पाय ना मग. आणि इकडे इकडे, तिच्याकडनं सारं काम करून घ्यायचं. तू कामाला हात लावायचं नाही अजिबात, कळलं ना?
अजिबात नाही.
सर काम करून घ्यायचं तिच्याकडनं. हा हा, जाय, आलेच मी.
हा, तिच्याकडूनच घेणार आहे.
आत्ता बाय कशी मज्जा येते, साड्या घेते काय?
मला एक सांग सांगे, अगं एवढे दिवस झाले तू हेच ड्रेस घालून राहिली, नेमकं भानगड काय?
माझ्या मामाने मला ड्रेसच नाही घेतला. जोपर्यंत माझा मामा मला कपडे घेत नाही तोपर्यंत मी ड्रेसच नाही बदलणार. मी ह्योच घालणार.
तुला तू आहे ना आजीचं पाणी लागलेलं दिसतंय, अजून काय नाही.
हा.
काय पाटील, काय आपल्याकडे काय पाऊस नाही झाला, काय आपल्या लोकांचे लई हाल आहेत गड्या.
काय आता हो ना. अवघड.
ओ भावी खासदार, काय लय प्रचाराची रणधुमाळी चाललेली दिसते हो, तुमच्या मागे लयच लोड दिसतोय.
चेअरमन, थोडं हिशोबात बर का.
ते आम्ही काही तुम्हाला शिवीगाळ केली काय हिशोबात म्हणायला?
हो पाटील आहेत ते आमच्या गावाचे, आज काय बोलता तुम्ही?
गपरे तू शांत राही ना, बोलत येत ना दोन माणसं. काय
कसं आहे माहिती आहे का चेअरमन, तुम्हाला वाटत असेल की मी चेअरमन झालो, पण चेअरमन कुणी केलं हे मात्र विसरू नका बर का.
तुमची लय भारी असं नका दाखवा आम्हाला.
विसरायचं नाही.
हो.
तुमची लायकी आहे ना ती नव्हतीच, तुम्ही चालले खासदारकीचं तिकीट मागायला. अहो
अरे पण तुझं का म्हणून पोट दुखत आहे?
कशाला मी म्हणतो उंटाची पप्पी घ्यावा? हा, अहो तुमची सरपंच व्हायची लायकी नाही, तुम्ही चालले खासदारकीचं तिकीट मागायला.
उंटाची पप्पी पण तू. चेअरमन थोडं हिशोबाने हा.
काय तुम्हाला,
लायकी सोडायला लागले बरं का चेअरमन.
मी तुम्हाला 4 टाइम हे करतो, चला.
होय
हा, काय करायचं तुम्हाला?
राग्या, चांगलं ना.
राग्याचं भूषण नाक सांग मला. असे आहे ना 50 कुत्रे पाळी तुम्ही.
होय.
आपलं पाटील लय डेंजर आहेत बरं का.
हा.
आपल्या पाटलांशी वैर घेऊ नका तुम्ही, सांगू तुम्हाला.
आज पाटला शिळी भाकर दिली का ना तुला, त्याच्यामुळेच लय ट्याव ट्याव करतोय.
चेअरमन, पायरी सोडू राहिले हिशोबात, नाही तर आम्हाला आहे ना टांगड्या उलट्या करायला टाइम लागणार नाही.
कुठं भेटायचं ते सांगा, बाकीचं भूषण नका गाव तुमचं.
हा, तेच सांगतोय. हा.
कुठं भेटायचं ते सांगा. चालले खासदारकीचं तिकीट मागायला.
अरे पण तुझ्या पोटात का म्हणून दुखत आहे?
आपण आपली लायकी तेवढंच राहा ना.
हा.
खासदार व्हायची लायकी आहे की तुमची? सरपंच व्हायची ऐपत नाही, चालले खासदारकीचं तिकीट मागायला.
चेअरमन, तुला सोडणार नाही, बघून घेईन, ध्यानात ठेव.
मी म्हणतो कुठं भेटायचं आणि केव्हा भेटायचं कधी सांगा.
चाल बघन भेटन.
हा, मी भेट नाही जा.
हा, बघतो तुझ्याकडे.
तुमच्यासारखे 10 खिशात घेऊन येणार तुम्ही. तुम्ही काय सांगा मला?
तुला ना तुझ्या आजीच पाणी लागलेलं आहे, बाकी काय नाही.
तू काय आली? तुमचं काही काम नाही, काम धाम नाही तरी बी.
तू काय काम करायला आली का? तू कोणते काम करते? आणि तुला सांगते, मला ताईच म्हणायचं, समजलं काय? मामी बिमी नाही.
माझ्या आजीचं मामाचं गाव आहे, माझ्या मामाच्या गावाला जाणार आहे.
मी माझ्या आजीकडे आले. काय बाई, मला पण लहान लहान लेकरासोबत काय कंटाळा.
चायला या गोप्यानी गावताला पाणी नाही दिलं का नू? सगळं वाळून चाललंय.
मला तरी कुठे इंटरेस्ट तुझ्या संग बोलायला, भांडायला.
हरामखोर सारे नुसते खातेत आणि झोपात.
काय हळूहळू? मी पुढे आहे का तू पुढे आहे?
चल चल चल, म्हणून म्हणलं की ते हळूहळू.
होय? मी लहान आहे का तुझ्यापेक्षा? हा, किती आडमुठी आहे तुझ्या आजीवानीच तू. काय यांचं अख्ख खानदानात असं वाया गेले. एक काम कर, ती माझी डिटॉक्सची पाण्याची बाटली राहिली घरी, ती आधी आण, नाहीतर तू आजी काय आणायची नाही. जा लवकर.
वाफ्याला पाणी दिले का नाही ते बघ.
हा ते मी बघा ते निघ. आड मोठं खानदान यांचं, वाफ्याला पाणी गेलं नाही ना, आधी हे बघते आणि तिकडच बसते, तर झोप घेते एखादी म्हातारी येईपर्यंत.
इकडे लक्ष नाही दिलं ना, हे सारं गावात जाळून टाकते राव. पाणी दिलंच नाही यांनी.
काय बाई, ही पोरगी अजून कमून याय नाही काय माहित, मरणाचं गरम होत आहे. पाणी तिकडे जाऊ दे, इथेच बसत असते. ऐ ग,
तिकडून आवाज कशाचा येतोय काय माहित राव. रानडुकर घुसलेत का काय ते कळा ना. लय खडखड आवाज येतोय. जाऊन इथं बघावंच लागेल मला नेमकी काय.
कोणाचा आवाज आला गड्या? हा बाई, लांडगा फिंडगा काही आलं तर नाही ना? एक तर अजून मा व्हायचं जायचंय. कधी येते काय माहिती संगी.
लयच खडखड आवाज येतोय, काहीतरी आहेच राव इथं, पाहावंच लागन.
बरं राग्या, जरा लक्ष ठेव रे, सुकायला लागलं सगळं.
हा बोला की पाटील. अहो, ठेवतो की पाटील.
हे
हो.
राग्या, ते चेअरमन आहे का?
अहो ह्यो तो चेअरमनच की आपला.
अरे बापरे, आणि ती पोरगी ती कोणी? हा
ती मला का नाही,
कोणी तिथं आल्या गोपे?
ती आपली गोप्या नाही का?
हा, त्याची मिळून नाही का?
हा हा ना, त्याची मिळून येईन तिला का.
वा वा वा, आता आहे ना त्या चेअरमनची जिरवायची, आता पक्की जिरवायची. माहिती आहे का, त्या हरामखोरांनी माझी लय इज्जत घातलेली.
लय लय त्याला जिरवायच्या.
हा तर आता बघ राग्या, तुला सांगतो,
बोला पाटील तुम्ही.
अख्ख्या गावात त्याची जिरवायची आणि अख्ख्या गावात दिंडोरा पेटव. काय म्हणशील?
पिटवायचं म्हणजे त्याचा हक्क बुरी हाल झाले पाहिजे पाटील.
हा, अख्ख्या गावात करून टाक की चेअरमनच आणि गोप्याच्या मिवणीच लपडय लागतो कामाला.
हा त्याचा अशी जिरू ना,
चेअरमनच आहे ना कामच झालं पाहिजे.
तुमच्या विरोध गेला ना त्यो, त्याला धडवा शिकवायचं त्याला आता.
हा, अरे मला सांग, गावात नवी गाडी आली की लगेच ती गाडी चालवायला बघतोय देऊ. हा, फार लाज सोडली त्यांनी.
हा
हा
अख्खं गाव झालं आता हिच्या मागला टाकला तो आता.
मग ते बघ ना, बघ ना. हे ऐक ना, मला सांग, तू एक काम कर, तू तू गावात जा, ऐक, एक उठत एक बसत एक उठत एक बसत येतायला.
बोला बोला. हा हा ना, काय भानगड चालली, काय भानगड काय मला तर काय दिसेना गड्या.
ए तू एक काम कर राग्या, तू गावात जा,
हा बोला. हा
त्या गोप्याला आणि गोप्याच्या आईला त्या शांतीला पण घेऊन ये, बघून दे डोळ्यांनी. काय तू जा,
बघा मी अख्ख्या गावात कसा ढिंडोरा पिटून टाकतो ना, तुम्ही बघा, तुम्ही आता आलो तुम्ही.
तू जा, तू बघ. चेअरमन, तुझी कशी जिरवायची आता ह्या पाटलाच्या हातात आहे.
तायडे काय ग, या वेळेस काय नाही पिकवलं रानात?
हा. नाही ग बाई, अगं काय सांगू, तुझे दाजी म्हंटले माझी बदली होऊ शकते, मग कशाला काय पिकी तीन परत आपल्याला जायची वेळ आली, शेतातलं कोण करत बसणार?
हा ना ग बाई, ते पण हाय, कोण काम करणार ना परत.
हा तू येणार आहे काम करायला?
नाही ग बाई, मी कशाला येऊ, मी नाही येणार.
हा बघ ना कसं बाई पाय चटकू राहिलेत मातीतला.
हा ना, लय बाई कशा बाया काम करतात ग रानात.
कोणी गे?
पाटील दिसतात का? काय चाललंय?
ए थांब ना, ए राग्या शांत बस ना तू. ए अरे तू बघ ना इथं काय तमाशा चाललाय, येड्यावानी करू नका तू.
पाटील, मस्त पिक्चर चाललाय ना? हं?
तुम्ही चांगलं बघता. हा,
भारी आहे ना सिनेमा, बिना खर्चिक.
नाही ना, आता काय सांगू आता, ते बघा ना तिकडे काय राडा चाललाय.
आता मस्त दिसतंय आम्हाला, पण आता
त्याला व्यायाम बोलते,
हा
काय करावं?
व्यायाम बोलते त्याला, व्यायाम.
पटतंय का हे चेअरमनला पटतंय? हा
चेअरमन नाही, मला तर वाटतंय त्या सुंदर नाही का सुंदरा गोप्याची मिळवणी तेच फितवलं असणार आहे.
हा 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 हा
चेअरमन काय कमी का? मला हे कळत नाही माणसाला जिथं डिप्पी दिसत ना तिथं आकडा टाकतो.
एकदम बरोबर बोलले तुम्ही, एकदम बघा ना बघा, एक उठत आहे एक बसत आहे, एक उठत आहे एक बसत आहे.
बघा अयो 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 अयो
नेमकं त्यांचं चाललंय काय मला काही समजून.
गायबाने तुला कळा ना काय चाललंय काय नाही.
बघा ना ते आता.
तर म्हणता त्या पाले समजून घ्यायचं ना,
हा
हा ना,
एवढी कशी बोली राहिली बरं.
नशीब
हा ना, आता
हा
लेकरू बाळ हिला बघा बदला घ्यायचा आता.
हे त्याच काय करायचं आता हे माझ्या हातात.
हा काय केलं?
माझी लई इज्जत त्यांनी विशीवर टांगली ना चेअरमननी.
मग मला चेअरमनचा नाही, सुंदरीचा बदला घ्यायचा आहे.
मग
लय भांडण करीत होते ना दारात.
हा तुझं पण काहीतरी झालतं वाटतंय ना, काहीतरी वलनीवरून काहीतरी झालतं वाटतंय. काय झालं?
काही नाही, मी मज्जा घेऊन राहिली, थांबा. बसली उठला बसली उठला.
पण मी काय म्हणतोय, राग्याला पाठवलंय मी गावात.
हा सगळ्यांना बोलवा, मला तिचा बदलाच घ्यायचा आहे.
आता शांती येईन आणि त्यो गोप्या पण येईन.
काय चेअरमनला अक्कल नाही का काय? आता काय बोला त्या चेअरमनला तरी. हा जाईन तिथं लाल गाडी तू.
लय वाईट नजर ह्या ह्या ना चेअरमनची लय वाईट नजर आहे.
अयो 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 तू बघा कशी घाम पुसू राहिली
पण बाबा काय का ऐका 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 घाम येऊस तो
बाई यांनी तर जनाची ना मनाची ठेवली ग बाई, पारवेशीला मांडली यांनी.
पार सोडली.
आता काय करायचं? त्या बा त्या बा त्या बा उठला.
दिसला
बाई. यांना काय हाय का नाही? त्याचं लग्न नाही झालेलं.
मी तर नाही
ह्यो बघतोय कुणाला बघून बघून खाली बसायचं उभं राहायचं.
हे बघत असन कुणी आजूबाजून येतय का.
हा
या लवकर चला. बघा तुमची पाहुणे नाही का ती?
हा
ते काय गोपीची मेवणी बघा काय दिवे लावले, बघा काय करतो
काय आहे? हा.
हा पडलं गं.
चालली बघा तिची. या इथं इथं बस, इथं बसा.
आला रे,
हा लय भांडण करीत
हे बडबड नका ना करू, बघा ना जरा गपचीप.
होती ना.
आता बघा
फुकट फुकटचा कार्यक्रम बघा
कसा आज आला असा
बघा, पैसा देखो देखो तमाशा देखो,
किती दिवे लावले.
लाज वाटती का?
दमन दमन ऐकू जाईल त्यांना.
पैसा फेको.
थांबा, बडबड नका करू, थांबा.
हो थोडं इकडे हो, बघ दिसते. पाय पाय पाय. अरे बापरे,
बाई
तिचा बघ हा केवढा झालाय, अख्खी पृथ्वी बसन हिच्या तोंडात म्हातारीच्या.
अवघड आहे, अवघड आहे.
अख्ख्या विशीवर लाच टांगली रे, विशीवर लाच टांगली.
चला धरा त्यांना, चला
चला
चला चला
उठा.
चला चला
चला आता बघूच आता.
आता बघा म्हातारी शांत
चला आता,
चला बर.
पेटलेली आहे.
चला आता सगळ्या जणींनी ना
चला
चला बघता काय जाते निघून.
चला चला
चले
हिचा मुर्दा बसवला हिचा.
चला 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 बर.
बघा जरा.
चला चला तुम्ही.
अशी चोप ना तिला.
अरे हे पटत का तुम्हाला चेअरमन हे? हा हे पटत का तुम्हाला?
अरे सोड ना. काय रे?
पटत का हे? हा पटत तुम्हाला हे? अरे काय लायकी सोडली काय नाही हाय का काही वाटत का?
डोक्यात काय लागले काय रे?
हा काय चालू आहे नाटक?
हा
काय तमाशा चाललाय हो? हम्म?
अय, कमन गाडवून करू राहिले तुम्ही? हा
काय हे लफडं काय आहे तुमचं दोघांचं?
लफडं कोणतं काय?
काय
अशी आहे ना हाणले पाहिजे.
हा?
माझ्या बहिणी संग भांडती आणि तिथं शेतात काय करती? हा?
शेतात काय करत होते?
मग
काय गोट्या खेळत होती, गोट्या खेळत होती.
शेतात मला तुम्ही पाठवलं होतं शेतात.
पदर काय झटकी ती, घाम काय पुशी ती.
एवढं गरम.
चेअरमन तुमच्या कोणी अपेक्षा नव्हत्या.
अरे
हे नुसतं मनाला चेअरमन आहे.
अरे नाव मोठं लक्ष खोट.
अरे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे, आणि तुला शेतात कामाला पाठवलं होतं.
काय करणार? नाही नाही नाही, काय करणार राव?
तिला माहितच नाही हिने काय केलं.
काय केलंय?
हा माणूस कोण आहे?
हा, आता आम्हाला विचारती का हा माणूस कोण आहे बाई? आता काही खरं नाही.
बरं झालं का तुमचं?
काय बोळी बनती बाई, काय बोळी बनती.
झालं का? ए, डंगरे, झालं का तुझं?
नीट बोल.
नीट बोला चेअरमन. ही पद्धत आहे का तुमची? या असे वागणे तिकडे कुठे नाही करतात, करता वरून शिरदरपणा करता.
त्याला समजून सांग.
काय समजून सांग.
काय आधी डोळ्यांनी
अरे काही कळायला पाहिजे तुम्हाला काय करू राहिलो आपण, काय नाही, काय वागतो आपण.
तिच्यामुळे या बायाने
तुम्हाला आणलं कोणी याला?
वरून शिरदरपणा करू राहिले तुम्ही, चोरच्या चोरा शिरदरपणा.
या आधी नको दाखवू. ए, तू तर पिकला ना पार तरी अक्कल नाही का? त्याला काय सांगत रे यांना?
ही काय?
हे काय आहे म्हणजे?
हा? मनाला चेअरमन झाला का?
अरे आम्ही आमच्या वावरात जायला बंदी आहे का आम्हाला?
गावात नाही तुला कपडे उतरायला लावले ना.
अरे देशी आजू की नको शिकू, आत्ताच बोल. तो वडलं कसं काय मला?
गावात गावात तोंड दाखवायला जागा नाही ठेवणार तुला आता चेअरमन.
अरे, तू सांगत नको मला. तुझ्या आता उलट फटीत लावीन का आणलं का?
जा रिंगणात घ्या.
काय रिंगणात ये रे तू? इकडे तो तुला पायदा नाही करतो.
अरे तुझ्या पायी माझं सगळं तोंड काळं झालं, गावात सगळं नाक काढलं ना बाई.
ए शांते, या बाईला आहे ना गावातून हाकलून दे.
नाही, हिला आजच्या आज काढून द्यावं लागेल हिला. हिच्यामुळे झालं सगळं. हिला बी काढून द्यावं लागणार आजच्या आज.
या पाटलाच्या अरे, हे ना तुम्हाला आहे ना डोक्यात भूत घातलं काहीतरी.
आजच्या आजीला काढून द्यावं लागेल. आमच्या डोळ्यांनी पाहिलं आम्ही, भूत घालायचा काय विषय आहे?
दमला ना आता देवपूजेला लागला का?
काय पाहिलं तो डोळ्यांनी? ते काय पाहिलं ते दाखव.
रानात काय चाललं होतं तुमचं गुलू गुलू सगळं पाहिलं.
काय काय काय
सगळं पाहिलंय, सगळ्या
गुल्लू गुल्लू चाललं होतं दोघांचं.
तुम्हाला काय येतोय? रान पण कमी पडायला लागलं.
सगळ्या अख्ख्या गावाने पाहिलंय.
तुला तुला रानात कामाला पाठवलं होतं, कशाला पाठवलं होतं?
अहो आता तुम्ही ऐकून तर घेता का? एकदा ऐकून घ्या.
आजच्या आज निघतो इथून आता.
नाही नका ऐकू.
लय झालतो.
पाणी आणायला गेलते.
निघ.
हा, बघा पोरगी काय म्हणते, काय म्हणली?
अरे बोलून नाही जमणार,
पाणी आणायला
काय म्हणली?
दिलं ठेवून एक कान पडेल.
थांबा, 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 काय म्हणली ही तुला?
डेटॉक्स पाणी घेऊन ये म्हणून पाणी आणायला गेले तुम्ही घरी कोणीच नाही होतं.
अशी शाळा होती.
काढून दिलं तुला.
अरे काय झालं माहिती का, तिला काढून दिलं
आणि इकडे चालू झाले नाटक.
दोघांना गुल्लू गुल्लू करायला.
अहो आता ऐकून घ्या
तुला आता मी घरात एक मिनिट बी ठेवणार नाही.
का गं बाई? आता नाही तुझं तोंड काय?
हा बाबा ऐकून तर घ्या. या माणसाला नाही ओळखत मी. कोण आहे?
काय नाही, काय नाही, काय नाही ऐकत कुणाला. आम्हाला नाही ऐकत बाई.
आम्हाला सगळं माहिती.
ही हटकून करू राहिली. मला माहिती ना तुला तो बदला घ्यायचा आहे त्या दिवशी भांडण
काय नाही हटकून. काय नाही, काय नाही. का गं बाई, त्या दिवशी लय भांडत होती शांती तुम्हाला मावशी तुम्हाला संग.
अहो, आत्या ही हटकून करते या मी काल आले, मी ह्याच्या आधी कधी गावात आले का?
हा, हा. पदराचं झटकीत होती.
ए, अगं गप तू.
अरे 10 जणांनी डोळ्यांनी पाहिलं आम्ही.
ऐकून घ्या माझं आधी. अहो जे बघितलेलं असतं कधी कधी ते खरं नसतं, समजलं का?
नाही, नाही.
ऐका माझं.
याचा नाही निवड झाला पाहिजे.
मी काय म्हणलं होतं की मी पाणी
काय नाही निवाडा करायचं.
तू ऐकून तर घे आधी, ऐकून घ्यायचं तर हिचं काही नसतं.
तिला सोडून काय गेली बाई तू कुठं?
ती म्हणे पाणी घेऊन ये म्हणून पाणी आणायला गेलते घरी.
तुला नाही का थवड होतं, तूच जाय म्हणायचं पाणी आणायला.
ती म्हणली नाही जायचं.
ए, शांती जर तोंडाला आवर घाला कुठं लिखाई कस काय बोलता?
तुम्हाला आवर घालताना लाज नाही वाटली का? मला आवर घालायला लावू राहिले का?
करताना
हा? मला आवर घालायला लावू राहिले.
नीट बोलायचं बरं का मी आता.
हा.
ए, माझ्या बहिणीकडे हात नको करू.
हा.
अगं बाई, ही कोण मध्ये चालली?
माझी बहीण आहे.
नाही, माझी बहीण आहे ती.
हिच्या हातात हिच्या हाताला हात आला ना,
रोज एक एक येतंय.
पाटील.
फिरकाईन तुला.
हो. घ्या रे, पटकन रिंगणात घ्या यांना.
रिंगण करून हाणावं लागणार आहे दोघांना.
पाटलाला माझ्या तावडीत बरगडातच लाथ घालतो पाटलाच्या.
नाही, नाही.
रिंगण करून दोघांना झोपटावं लागणार आहे.
मी ओळखते का तुम्हाला?
कोण आहे तू? काय काहीच माहित नाही मला.
अगं बाया, काय भोळे बांधता बाई दोघं.
सगळ्यांच्या समोर आल्यावर मी
अहो आत्या, अहो आपलेच खानदानाची इज्जत आहे ना, असं काय करता?
अगं, आपले खानदान.
आता ही कोणची इज्जत राहिली?
तू माझे खानदान बिनदान कोण नाही लाव आतली.
मी नाही त्यातली न कडी लावा
धरू का पाटील, धरू चेअरमनला?
ऐकून घ्या माझं, मग धरा तुम्ही एकामेकाला.
तू आता बरगडातच लाथ घालीन का? तू अंगालाच हात लावा आता.
तू केवढं दम येतोय?
मी पाणी बघायला गेले.
तुम्ही थांबा जरा.
मी काय म्हणते, मी काय म्हणते ऐकून घ्या.
दाखवतो ना मी आता. अजून दाखवतो.
मी कशाला आलते ना, मी आधी ते सांगते माझा. तुम्ही तुमचे तिकडे घोळ घाला. मी माझं पाणी बघायला खाली गेले की तिकडं खाली पाणी गेले का बांधा तिकडच्या तिकडं, म्हणून मी पाणी गेलं बघून आले. एवढं ऊन लागत होतं म्हणून मी माझं सावलीत बसले खाली, गरमत होतं म्हणून मी उठत होते. कोणाला माहित उलट मी हेच बघत होते की कोणी हाय का ते वावरात, आवाज येत
हा का?
कसलं पाणी आता इथं विहीर तरी
होता.
तिला का?
आहे का पाणी बघायला?
पाणी दिलंय ना ते दिसा नाही का तिकडं? काय विहीर आहे का?
थंडन गरम हवा घेत होती ती, थंडन गरम.
हा.
पदराने असं असं हवा होती बाई, अशी
असं पदर
मग कशाने हवा घेते होय का?
अशी अशी हाताने घ्यायची ना.
हा, आम्ही नाही फॉरेनवरून आलो असं असं घ्यायला.
हा, मग फॉरेनवरून आलो.
आता बाई तुम्ही ऐका, यांचं काही नका ऐकू तुम्ही.
नाही, काय करायचं काय करायचं ते सांगा, नाहीतर हिला आहे ना अशी हळू हळू
यांनी हटकून केलंय सगळं.
ए, चितून दे, जरशी शांत घे ना.
बाहेर काढा.
काय करायचं?
नाही, नाही,
तू याच्यासाठी आलती का आमच्या घरी? आमचं चौ घालायसाठी आलती का?
तुम्हाला तर लय पुळका आला होता, साड्या घे, पाहुणी आली, हे कर ते कर.
ते असं करेल असं माहित होतं का मला आता?
मग माझं ऐकत जा जरा.
तिच्या तोंडावर पुढं.
काय केलं असं मी गंपत?
चांगलंय, उलट चांगलंय.
काय चांगलंय?
आज चेअरमनचा नंबर लागला, आणखी उद्या परवा दिवशी दुसऱ्याचा नंबर लागेल.
हे हटकून करून आले तर अजून काही नाही.
चांगलंय, चांगलंय.
तिला इथं ठुलता ना आता.
हा, आता इलेक्शन जवळ आलं तर म्हणून तुमची चव घालायला चाललंय भाऊ, अजून काही नाही.
या माणसाला खासदारकीचं तिकीट नाही दिलं सकाळी.
हा, बोला आता.
यांनी ना माझा बदला घ्यायसाठी ना हे सगळं गाव गोळा
अरे पण डोळ्यांनी पाहिलं ना आम्ही.
बदलायचं नाही.
आमच्या डोळ्यांनी पाहिलं आम्ही सगळं.
अख्ख्या गावाने पाहिलंय, माहिती का?
काय बघितलं असं डोळ्यांनी?
एक मिनिट ऐका.
अख्ख्या गावाने पाहिलंय.
काय बघितलं असं?
तू पाहिलं का नाही?
एक मिनिट.
तू पाहिलं का नाही? तुम्ही पाहिलं का नाही?
पाहिलं पाहिलं नाही तर कसं आहे?
तू पाहिलं का नाही?
सगळं बघितलंय.
तुम्ही रात्री दुसऱ्याच्या घरात घुसा तर मग आम्ही असंच म्हणतो का? आमच्या
कोण कोण घुसलं? ए, कोण घुसलं दुसऱ्याच्या घरात?
काय पासायला तुम्हाला काय म्हणून राहिले का ते? ते त्या पाटलाला बोलून राहिले ना.
तुम्ही जाता तिकडे दारे धरायला तवा.
यांच्या घरात खांदाला सवय जायची घुसायची.
हा?
हाय तसे सगळे सारखे आहेत.
म्हणजे नवीन डीपी दिसला की लगेच आकडा टाकायला बघायचा, बरोबर
मिळून येतात, मिळून येतात.
तुम्ही ना, हा, मी माझ्या मनाला माहिती मी काय केलंय आणि किती चांगलं आहे.
ना?
तुम्हाला काय करायचं घ्या करून, चला.
बर ठीक आहे.
म्हणजे बघा ना, आणखी नंगटपणा करायचा वरतून.
मला काय म्हणायचंय? मला एक
कार्याला मरण आहे का?
हा.
मला एक विचारू द्या. मला दोन मिनिट, 2 मिनिटं मला
जोरात बोलून म्हणायचं मी खरं बोलतो.
तुला इथं नवरा आहे ना म्हणून
ए ए पुरी, ए पुरी ऐक ना.
शांत राहा जरा तू.
ऐक ना, दोन मिनिटं ऐका माझं. 2 मिनिटं.
ही बाया काय कमी होती का या?
अरे
ही बाया कमी होती का? ही एक बाया आली बाया आणखी चव चव करायला.
थांब ना, 2 मिनिटं थांब. ही वावर चेअरमन गोप्याच आहे, तुझं वावर नाही. तू इथं काय करीत होता? मला ह्याच उत्तर सांग.
बरं, हेच ऐकायचं तुम्हाला.
हा.
काय करीत होता?
आता या गोप्याची शेजारी कोणाची जमीन? माझी. माझ्या
तुझी कुठे जमीन इथं? दोन तुकडे सोडून तुझी जमीन तिकडे, या गावात तू काय करीत होता?
बरं. बरं एक मिनिट आहे.
हा.
दोन तुकडे सोडून माझी जमीन.
हा.
माझ्या वावरात मका रानडुकराने खाल्ली म्हणून इकडे आवाज येत होता या दिशेने. मी पाहण्यासाठी आलो भाऊ, रानडुकर आहेत का नाही?
अरे ती रानडुकर नाही पण आहे ना.
मी रानडुकरच ऐकले होते.
हा, तू ऐकणार ना. तिथं रानडुकर नाही, तिथं रानडुकर नाही, तिथं सुंदरा होती, सुंदरा.
आता मला माहिती आहे का तिथं सुंदरा आहे का कोणी?
हा, मला माहिती का? माहिती का?
एकामेकाचीच बाजू घेतात आता झाकायला.
हा, त्यांचीच उलट चर्चा झाली असेल. तू हे सांग, मी हे सांगेन.
ए बरं, जे तुम्हाला समजायचं ना ते समजत बसा तिकडे खड्ड्यात जा.
नाही, नाही, याचा न्याय करा.
हा, करा नाही.
कोण तुम्ही न्याय करणार आहे?
काय करायचंय?
बरं ऐका, मी काय सांगतोय आता चेअरमन.
बोला.
तुझ्या मनात पाप नाही, या पोरीच्या मनात पाप नाही.
हा. हम्म.
मग माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
बोला बोला.
त्या पोरी बरोबर लग्न करता का? ऐका दम.
हा खरं आहे ना, तू इतका खरं आहे ना, आणि तू बी करून दाखवा लग्न मग.
हे बघा तुम्ही ना आता माझ्या इज्जतीवर प्रश्न निर्माण केलाय ना, करतो लग्न. चला. काय होईल?
करणार ना?
हा करतो.
शांताबाई.
काय बरं का, शब्द बदलायचे नाही हो.
शब्द दिला.
नवऱ्याला सांग.
मी काय म्हणतो, मी काय
नाही, शब्द बदलायचे नाही हो.
तुम्ही गप्पा म्हणले ना.
म्हणतो ऐका, एक काम करा, लागा लग्नास तयारी.
चला मग.
चला.
चला.
तयारीला लागू, चला आजच लगेच.
चला.
चला.
आता दाजी कशाला?
हा, दाजीची आठवण येत असेल आता.
दाजी लवकर या.
कुणी काही करतो ताळा मेळच नाही, असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.